त्याला भरपूर, पण एका काडाला मला वाटतं 11 का 12 कोंब भरले बा ते.
छोटे का?
हा.
त्याचा फोटो आहे का तुमच्यापाशी?
हा, लगेच टाकतो तुम्हाला.
उकरून काढलेले का?
हा हा हा.
Okay okay. तुमच्या आजूबाजूला प्लॉट आहे का तसे?
नाही यार, आपल्याकडं नाहीच लगे आद्रकी क्षेत्रच नाही म्हणा चालतं क्षेत्र. <laughs>
तुमच्याकडे आदरकीच नाही का? Okay okay.
नाही, एक आहे पण बोलतो लांब आहे मग ते जवळपास 2 एक किलोमीटर.
हो का?
हा.
हां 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 हां. बरोबर बरोबर.
तुम्हाला फोटो सेंड करतो मी लगेच. हा.
हा चालेल, मला फोटो टाकून द्या. पण बरं आहे ना रिझल्ट?
हा, दिलं चांगला आहे बरं.
चांगला आहे ना? हम्म, हम्म, हम्म.
हा, तुम्ही ते एकदा ते मळ्याचा फोटो पाहा, मग मला सांगा बरं.
हम्म, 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 हम्म. चालते चालते. आणि दुसरा विषय?
हा.
अरे वा, एकच नंबर आहे साहेब.
हा, पहा बरोबर या असं आहे.
<laughs> खरंच ना?
नाही, आपल्याला उत्पन्नच निघलं बरं. गेल्या वर्षी नाही तर आवरेज बसलं पाहिजे या वर्षी बरं.
गेल्या वर्षी किती बसलं होतं?
गेल्या वर्षी निघलं तर आपल्याला 1.5 एकर मध्ये 200 क्विंटल.
1.5 एकर मध्ये 200 क्विंटल ना?
हा, लय बरोबर 200 निघलं होतं.
Okay okay. तर दरवर्षी दरवर्षाप्रमाणे ॲव्हरेज कसा राहतो?
नाही, वाढलं होतं आवरेज बरं.
ॲव्हरेज मध्ये किती वाढ झाली साधारण?
तुम्हाला सांगतो, आम्ही दरवर्षी मागं काढलं ना तर एक एकर मध्ये 80, 70-80 क्विंटल निघले बा.
हम्म. Okay okay.
आम्हाला एकर मध्ये 100 क्विंटल काही निघलीच नाही तर मागं.
नाही ना?
नाही, पण मग आता गेल्या वर्षी 1.5 एकर मध्ये 200 क्विंटल निघले बा.
आणि खर्च किती?